तर हा काय आपण रेडी झाले.
तर कसं काय भाऊ, तर मित्रांनो, आज आपण असा एक चॅलेंज घेणार आहे, ते तुम्ही कधी विचार पण केला नसेल. तुम्ही झोमॅटोवरनं, स्विगीवरनं हमेशा ऑर्डर केली, कधी विचार केला नाही हॉटेलमधनं राहून हॉटेलमध्ये ऑर्डर केली, विचार आलेला आहे कधी? काहींना आला असेल, काहींना नसेल आला. तर आज आपण हाच चॅलेंज करणार आहे, हॉटेलमध्ये जाऊन हॉटेलच्या बाहेर ऑर्डर करणार आहे. तर फायनली आपण हॉटेल गणपती पॅलेस हॉटेलला आलेलो आहे. मित्रांनो, आपण इथं आता एक ऑर्डर करणार, आपण एक आईस्क्रीमची ऑर्डर करणार आहे आणि बघूया डिलिव्हरी बॉयचे काय रिॲक्शन आणणार काय नाही. तर आता ही ऑर्डर केलेली आपण आता ऑर्डर करू घेऊ आणि प्लेस ऑर्डर करू आणि पेमेंट करून देऊ आपण. आणि इथं आपण ॲड्रेस टाकलेला आहे, हॉटेल गणपती पॅलेसच्या बाहेर लाल शर्टवाला, रेड टी शर्टवाला. तर बघूया मित्रांनो, डिलिव्हरी बॉयचे हे काय राहील. आणि आपण आता पेमेंट केल्या गेली मित्रांनो, बघू शकता पेमेंट झालेली आहे. आणि
बाहेर लॅटिना वाला अँड रेड शर्ट वाला. आपण ॲड्रेस टाकलेला आहे, तिथं ऑर्डर करून देऊ आणि सेव्ह ॲड्रेस करू. तर बाहेर मागे आपली हॉटेल आहे, आपण तिथून ऑर्डर करतो आणि आपण ॲड्रेस पण टाकून देतो. ऑर्डर करून देऊ आणि कस्टमर आपण ऑर्डर टाकलेली आहे, सेव्ह अँड नेक्स्ट केलेलं आहे. तर 119 रुपये पेमेंट, 15-30 मिनिटात येईल ऑर्डर. तर पेमेंट झालेली सक्सेसफुली. आपण जिथं बाहेर टेबल टाकले तिथं बसू आणि ऑर्डर बॅक.
तर मित्रांनो, ऑर्डर ही यामध्ये जे ऑर्डर, हा भूमी जे हा ओम गोसावी.
हो ना. बॅगमधूनच गेला, काय झालं तिथून डायरेक्ट?
मी ऑनलाईन ऑर्डर केली ते म्हणून.
ऑनलाईन कमी याच्यात गेला असेल.
हां, ऑनलाईन कमी ऑफर होती ना, कुपन भेटलेलं होतं फोनपेचं.
हां, तेच म्हणतो इथं इथं ऑर्डर.
पहिलीच ऑर्डर आहे का तुमची अशी का पहिले असं आहे का? तेच म्हणलं.
नाही, मी तेच विचार करतो म्हणतो गणपती बेलाच्या बाहेर आणि बापरे, म्हणतो इथं इथं घेता नाही येत होतं का, असा विषय झाला.
नाही नाही, ऑफर होती म्हणून घेतलं, काय विषय नाही.
हां, ठीक चालेल, काही विषय नाही.
ठीक आहे, ठीक आहे. भाऊ एक सांगतो, व्हिडिओ शूट चालू आहे, काय प्रॉब्लेम नाही ना?
नाही नाही, काही विषय नाही.
ओके, चल, ओके, thank you. तर मित्रांनो, फायनली आपल्याला ऑर्डर भेटलेली. भाऊ म्हणे पहिलेच आपली ऑर्डर नाही, तर पहिले पण गन ऑर्डर आलेलं आहे आणि का आलेलं आहे ते पण चांगलंच माहिती आहे, कारण फोनपेचे कुपन किंवा याचे कुपन भेटतं त्यासाठी पण ऑर्डर इथल्या जागच्या जागी करतात. तर बघूया मित्रांनो, दुसऱ्या ठिकाणी आपण. आता मिस्टेक होऊनच गेलेली आहे, कारण जे मालेगाव रोडला आहे आणि आपण या गोलीला ऑर्डर केली. बघू याचे पण रिॲक्शन काय राहणार, कारण आपण तिकडचं पण गोली हॉटेलमधनंच ऑर्डर केलेली आहे. तर मित्रांनो, या ॲक्सिडेंटपासून असं शिकार भेट काय म्हणतात त्याला रे?
क्या गुंडा बनेगा रे तू?
या गोष्टीवरून असं शिकार भेटतं, ॲड्रेस कधी बघून टाकावा.
ओके, आपल्याला भेटलेले इथं बसून खाणार आहे.
येऊन गेलेला आहे मित्रांनो delivery boy. हां, ऑर्डर आहे ना, ऑनलाईन ऑर्डर आहे.
कधी ऑनलाईन ऑर्डर आहे बस काय?
हे आहे ना मंचुरियन रोल, रोल्स आहे, एक आहे ना, दोन आहे, दोन.
मोबाईल सोबत आहे का? दोघांना एकाच क्वालिटी ऑर्डर. तो क्या पता वाल्मिकी दोघांना एकच ऑर्डर कसं काय?
भाऊ ती मी ऑर्डर केलेली, मी ऑर्डर केलेली.
मी ऑर्डर केले.
नूडल्स रोल आहे पण मंचुरियन नाही.
हां हां, तेच ना.
मग जॉब मारून घेऊ का मी?
हा, काय काम होतं?
हा, इथूनच घेऊन घेऊ.
ठीक आहे, नेऊन द्या. मी इथूनच ऑर्डर केलेली.
पार्सल आहे का?
हां, पार्सल आहे, ऑनलाईन ऑर्डर केलेली.
दो साधे नूडल्स.
तर विषय काय असा झाला आहे, <laughs> त्यांना वाटलं मीच ऑर्डर घेतलेली, पण ऑर्डर आपणच केली होती आणि त्यांना वाटलं दोन ऑर्डर कशी काय आली. तर आता delivery boy पण चालले गेला, पण आपली ऑर्डर रेडी होती अजून. पहिले ऑर्डर खाऊन घेऊ आपण. रेडी झालं आहे पार्सल? तर पार्सल रेडी झालेलं आहे आपलं आणि आता आपण निघू. आणि delivery boy म्हणलं आपला काय व्हिडिओ टाकू नको म्हणून आपण काय त्याचा व्हिडिओ टाकणार नाही. तर आपण पहिले हे खाऊन घेऊ, इथं बसून खाऊन घेऊ या हॉटेलच्या बाहेर. I hope मित्रांनो आजचा तुम्हाला चॅलेंज आवडला असेल आणि असे युनिक चॅलेंज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया अशा नवीन चॅलेंजसोबत आणि नेक्स्ट चॅलेंज कोणत्या टॉपिकवर करायचा ते कमेंटमध्ये नक्की सांगा.